ते पोराच्या साईडचा का?
की वडघर संघ हा पहिली मॅच जिंकतोय.
कसं झाले? So hey guys, welcome back to my channel. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर ब्लॉग चालू केलेला आहे आणि आम्ही चाललो मॅचला. आता अंडर 19ची मॅच आहे. तर आले, आम्हाला लोकेशन माहीत नाही मॅचची. तर बाई बघा, या बाईच्या गाडीवर आल्या. कसं वाटतं याच्या गाडीवर बसल्या, असं वाटतं आज लास्टचा दिवस आहे. पक्की बेकार. तर काय आता फायनली लोकेशन भेटले. तर समोर ग्राउंड आहे आणि बघा रस्ता बघा. हे बघा, आपले मेंबर पण येत आहेत. तर चला आता जाऊया इथं. बघ पोरा बिरा जमला नक्की. तर चला, हे बघा, हे घेऊन. तर मित्रांनो, आता आपली मंडळी पूर्ण जमलेली आहे.
मोठा बॅग
बघा, आपले मेंबर पूर्ण.
दाखव पहिले.
लाल्या.
कांदा.
काय सीन हे, काय सीन?
जिगण्याचा पाय.
हाय.
ए आया, गाण्या लावलं, बसू नका ते गाड्यांवर. लाईव्ह का प्रिन्स? कंची
मडवी सांगते, बोलते लिंक पाठव.
मडवी जिंकते, लिंक पाठव.
मडवीला.
काला कृष्ण मग.
चिंबरूच वाटतं एकदम चिंबरूच.
या.
तुमच्या आईला.
ही मस्त सावलीन जागा बसली आम्ही. सुजल काय? ओम साईराम, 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 ओम साईराम.
जिगण्याचा पाय.
तर काय आता अर्धा घंटा झालेला आहे, मॅच काही लागत नाही. आणि आपल्या सोबत आहेत ब्रदर्स, बघू शकता, एक ब्रदर्स.
भावेश पवारला ओट टेकलेली ती काय गेली?
कोणी?
तिचं नाव.
यो का बाई, यो बघ. नाव काय रे? नाव काय रे तिचं?
नो बॉल, नो बॉल टाकला तो बघ.
तर गाईज, आता आपली मॅच चालू झालेली आहे आणि बघा, चालले आम्ही तिथं. हे बघ, फिल्डिंग बिल्डिंग लागलेली आहे सगळी. आता चाललो होतं किपरच्या मागे मस्त. आपल्या लाल्या पण बॅटी धरायला ठेवले, मला पण बॅटी धरायला ठेवले. हे बघा.
अर्ध बॅकिंग टेकलेली.
ते पोराच्या साईडचा का?
थकून भागून आलेले आहेत आपले प्लेयर.
पॅनल्टीचा सामना करावा लागेल.
लाल्याचा डोला सुजला रे जरा ना संकेत.
सुचला जरा.
तोडला का?
चल, दोन दोन दोन.
ते ग.
फोन पे करतो.
चल चल,
Double double.
Double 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 one.
अरे यार, पोच.
तर गाईज, आता पहिली मॅच जिंकलेली आहे. तर बघू शकता, फुल मेहनत केलेली आहे पोरावी. हे बघा, फुल मेहनत, फुल मेहनत. हे बघा, पाय बी माखवले. काल्या, कसं वाटते बॉलिंग करून? कसं वाटते? हा, मस्त आहे.
बॉलला सर्वांची बॅटिंग.
सांग दे. हा. बोला बोल.
हे सांगते साई चोवीस सांगते एक गुन्हागार काही.
कोण सांगते? कोण तो? अब्राहम.
महाराष्ट्र पोलीस.
अब्राहम.
महाराष्ट्र पोलीस.
आता बघ, तू गांगार दे का तो बघ ना कसा त्यांनी पण कसा.
The next day.
कशी खात येते? खात कशी येते? मालजीपाडा, मालजीपाडा. आता थांबले आम्ही CNG भरायला. ते आमच्या समोर गाडी आहे तिथं. हे बघा, बाई लोक इथं फिरताना सगळे. हे बघा, <laughs> कसं चालले. <laughs> पेट्रोल पेट्रोल झालं. काय रसमी टाकले आणि चोर.
आहे, कलिंगड आहे, केळी आहेत,
आवरा मॅच मॅच.
ट्रॉफी आहे की वडघर संघ हा पहिली मॅच जिंकतोय.
जिंकली की बाय भेटले.
की समोरचा संघ उपस्थित होत नाही काही कारणास्तव, त्यांचं पर्सनल कारण असल्यामुळे ते येऊ शकले नाही, वगैरे व्यक्त केले त्यांनी.
बाय भेटले. चालेल.
मात्र इथे वडघर टीम वर्सेस टिवरी स्पोर्ट टिवरी ही मॅच आपल्याला पाहायला मिळेल.
हे चरण पक्क लांब आहे ना रे? लांब आहे ना?
सेकंड हाफ मधली पहिली मॅच. तुम्ही पाहू शकता, एक आकर्षित medal, man of the match trophy, fruit chill chill राहण्याकरता तुम्हाला स्प्राईट आहे आणि त्यानंतर
भेटले त्याचे
एक आगळी वेगळी टेस्ट असलेली चटकदार मटकी भेळ. आणि जोरदार टाळ्या अविनाश करता. पहिल्याच ओव्हरला मॅचचा मोमेंटम शिफ्ट केला होता. 31 धावा.
जा जा.
आपण सहभाग झाल्याबद्दल आपला आभारी आहोत.
ये काम आने वाला.
जाऊया मॅचच्या दिशेने, काय घडेल काय बिघडेल त्याचं धावतं वर्णन.
तर मित्रांनो, आता आपण दोन मॅच विन झालेलो आहोत.
तो जमा काय झाला?
तो झाला गाडीवर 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 गाडीवर.
चल यो देव, चल दुकानवाल्याला.
हे गाडी होतो, गाडी त्याची गाडी आणली. चला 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 चला.
येत गाडी नव्हतो, जी होती तीच.
चला चला चला.
शिकवलं लागलं की न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया बघता.
पप्पन पण बांगलादेशला.
टाकून दिले.
पप्पन चालले बांगलादेशला.
आपण बांगलादेश झाले हा त्यांचा. मग त्याला आम्ही असा मारू आता, आता दोघी जण आमच्या घराच्या त्याला असा मारता ना बेकार घराच्या.
रोहन भरते नाही रोहन.
हे फोटो बिटो मारू नका काय.
पुढच्या वर्षी जर माझ्याकडे गावामध्ये तुम्ही याल तर निश्चित रूपाने एक बकेट घेऊन यायचा, येऊन अधिक पारितोषिक वाढणार आहे आणि कॅश.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ एवढीच होती, कारण तिसऱ्या राऊंडला मॅच हरली आणि ही टुर्नामेंट पण दुसरी होती. स्टार्टिंगला मानकोलीला पण तिसऱ्याच राऊंडला हरली. इथं सेकंड टुर्नामेंट होती, तिथं पण तिसऱ्या राऊंडला हरली. आणि आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बघा गाईज.
लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघ.
आणि पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.